साहेब.
नमस्कार, नमस्कार. तुमचा मेसेज वाचला, खूप छान वाटलं आणि काहीतरी आपण काम करतो त्याची पोचपावती आपल्याला मिळते आणि त्याची अ, शेतकऱ्यामध्ये सगळीकडे दखल घेतली जाते हेही जाणवलं.
<chuckles> तुम नाही साहेब, अहो वेगळंच आहे ना सगळं. म्हणजे आता आमचा तोच विषय चालला होता. आता तुम्हाला विश्वास बसणार नाही, मी जेवतोय आता, तुम्हाला मेसेज झाल्यानंतर आम्ही आता म्हणजे आई वडील तर गावालाच आहे, आम्ही तिघच आहे ना, तर तुमच्या तुमचाच विषय चालला होता.
बरं. <chuckles> बरं, बरं.
का म्हणलं नाही का बाकीचे आडते व्यापारी कसे होते, म्हणजे आता माझी मिसेसला मी सांगत होतो का आम्ही बारीक होतो ज्यावेळेस आम्ही जात होतो, म्हणजे कधीतरी जायचो आम्ही मार्केटला ना, तर ते रुमाला खालचे व्यवहार ही ती म्हणजे काय समजत नव्हतं काय नव्हतं, म्हणजे असा सगळा विषय चालला होता.
हां. हो, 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 हो. हां.
आणि म्हणलं आज नाही का आपल्यातलाच नाही का एक माणूस नाही का समजा व्यापारी, तो सुद्धा आडती व्यापारी, पण शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन भले त्यांनी जाग्यावरती माल दिला किंवा काय केला, इकडंच आणा किंवा गाड्यावरतीच आणा, असं काही नाही का हे न ठेवता शेतकऱ्यांप्रती असलेली नाही का तळमळ किंवा नाही का एक सगळे म्हणजे शेतकऱ्याविषयी असलेली सहानुभूती देऊन उच्चांकी नाही का भाव देणाऱ्या व्यापाऱ्याचाही नाही का सत्कार, शेतकऱ्याचाही सत्कार, म्हणजे आप तोच विषय चालला होता.
हां. हां. हां.
म्हणजे तुमचाच विषय चालला होता.
<laughs>
आता तुम्हाला पटन नाही पटन, पण असाच विषय चालला होता.
नाही, नाही.
कारण म्हणलं आता समजा तुम्ही राहिला पुण्याला, परी दिवस मी आता दोन दिवसापूर्वीचा नाही का तुमचा एक व्हिडिओ बघितला जळगावचा,
हां. हो, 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 हो.
त्याच्या आधी नाही का म्हणजे तुमचे दौरे इकडे नाही का सांगोला असेल, त्याच्यानंतर नाही का सोलापूर असेल, म्हणजे काय गरज नसताना पण नाही का बांधावरती जाऊन शेतकऱ्यांकडे हे करून आणि जी स- सद्य स्थितीचं नाही का काय चाललंय मार्केटला काय नाही, म्हणजे याचा सगळा आढावा आणि त्याचा निश्चित स्वरूपात नाही का आमच्यासारख्या कष्टकरी शेतकऱ्यांना होतोय.
हां. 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 हां, हां, हां.
त्याच्यामुळे नाही का तुमच्या प्रती असलेलं प्रेम आहे, मी जो मेसेज केला ह्या तुमच्या प्रती असलेलं प्रेम आहे आणि तुमच्या प्रती नाही आमच्या प्रती नाही का तुमच्या मनामध्ये असलेली जी भावना आहे शेतकऱ्यांच्या, ही अशीच नाही का कुठंतरी नाही का ह्या जाऊ, हा हीच पांडुरंग चरणी प्रार्थना ना तुमचंही नाही का भलं हो.
हां, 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 हां. नक्कीच. हां, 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 हां. हां.
हम्म.
नक्की, नक्की. तुमचा दुवा जरी मिळाला ना तर मला पुष्कळ आहे.
आता हा हे काय साहेब, आता दुवा सोडून आता काय मला सांगा ना आता. हा?
<laughs>
काही म्हणजे तुम्ही नाही का एवढं म्हणजे कसली तर हे न ठेवता नाही का, म्हणजे माझा ते आता ते शब्दातच मी सांगू शकत नाही साहेब आता ही, कारण दरवर्षी नाही का तुमचा माझा फोन होतोय हा, आणि कारण हे आपल्या महाराष्ट्रातला जो माल चालू होतोय जून मध्ये आणि तिथून पुढे तुमचे जे व्हिडिओ नाही का यायला चालू होतात आणि त्याच्यानंतर नाही का म्हणजे निश्चित स्वरूपात नाही का त्याचा खूप मोठा नाही का प्रभाव साहेब हा म्हणजे आमच्या याच्यावरती पडतोय.
नाही, खरं आहे, खरं आहे. हां, होतोय, होतोय. हो, हो. नक्कीच वातावरण सगळीकडे तापलंय.
कारण
आता
नाही तापलंय म्हणजे याला एकमेव कारण म्हणजे तुमचे व्हिडिओ, दुसरं काहीच नाही.
नक्की.
मला सांगा जो माणूस ऐंशी रुपयापर्यंत म्हणजे ऐंशी रुपये नाही का तुमचा व्हिडिओ बघितला, ऐंशी रुपयांनी नाही का जागेवरती माल द्यायला तयार झालता.
हां.
त्याच्यानंतर नाही का व्हिडिओ बघितल्यानंतर नाही का एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये म्हणजे तिथपर्यंत माल जातो.
हां.
एकाने तर नाही का दीडशे रुपयापर्यंत नाही का माल दिलाय. म्हणजे व्हिडिओ, हे व्हिडिओचेच परिणाम आहे ना.
हो, हो, हो. हो, व्हिडिओ, व्हिडिओ.
नाही तर मला सांगा आता दोनशे तीनशे चारशे किलोमीटर वरती राहून पुण्यामध्ये काय भाव माल खपतोय हा मला घरी राहून थोडं कळणार आहे का हो?
नाही समजणार.
हा, मग कसं आम्ही नाही का व्यापारी आल्यानंतर कसं आम्ही त्या व्यापाऱ्यांसंग नाही का समजा जागेवरती पण माल जर द्यायचा आज ठरला तर कोणत्या याच्यावरती माल द्यायचा, त्याला बाजार भाव कशी सुरुवात करायची?
हां. मला आता एका शेतकऱ्यांनी मला फोन केला, म्हणला साहेब तू फोन करून करून वैतागलो, आम्हाला मार्केटला जावं लागलं, बोलावला माल आणि तिथे गेल्यानंतर एवढी राळ केली, त्या गाडीवाल्याला सांगितलं K D Choudhary कडे चल, आणि तो सांगितलं नाही नाही अमुक अमुक व्यक्तीकडे चल, आणि त्या यंत्रणेने एवढे फोन केलेले आहेत आम्हाला त्या सिस्टीममधून, हा झाला की तो, तो तो झाला की तो.
हा हा. हा.
मी सांगितलं मी पस्तीस वर्षात कधी कोणाला फोन केलेले नाहीत आणि मंदिरामध्ये देवाचं दर्शन घ्यायला जायचं तर आत्मीयता लागते, माणूस दर्शन घ्यायला जातो.
हा. हा.
तशी तुमची जर श्रद्धा माझ्यावरती असेल तर मला तुम्हाला निमंत्रण न देता तुमचा माल तयार झाला की तुम्ही मला घेऊन विकायला देणारच आहे.
बरोबर.
ही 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 परंपरा गेले पन्नास वर्ष आमच्या फर्मने राखलेली आहे.
खरंच आहे, बरोबर आहे.
आणि आता कोणतरी असे फोन करतायत आमच्या त्या Nashik परिसरातून की सतत हैराण करून टाकले शेतकऱ्यांना आणि आमच्याकडं माल येऊ द्या, आमच्याकडं माल येऊ द्या.
हा.
मी म्हटलं बा आमच्या सिस्टीममधून कुठेही फोन गेलेले नाहीत आणि जाणारही नाही. तुम्ही
म्हणजे तुमच्या नावाने फोन जात आहेत का?
हा, आता तिथं नाही, आम्ही दुसरीकडे आहे असं.
नाही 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 हे मुळात आहे ना तुम्हाला एक हे करायचे नाही का हे म्हणजे तुमचं नाव खराब करायचं किंवा जे तुमचं आता नाही का नाव चाललंय किंवा नाही का शेतकऱ्यांप्रती तुमची नाही का तळमळ आत्मीयता ही जी दिसून येते आणि त्याचा परिणाम नाही का जे जाग्यावर घेणारे व्यापारी त्याच्यावर त्यांना तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये बसलाय आणि त्याबरोबर नाही का इतर जे कोणी आडते व्यापारी असतील त्यांनाही त्याचा नाही का हे बसलाय.
हा. हा. हम्म. हा. हा.
त्याच्यामुळे ही तुमचे नाही का नावाला नाही का गालबोट लावण्याचा प्रकार आहे हा.
हा. तिथं आम्ही नाहीये, इकडं आहे, तिकडं आहे, इकडं जाऊ नका, तिकडं जाऊ नका, असे एवढ्या हवा पसरवतात. मी हैराण झालो. अहो K D Choudhary कधी फोन आलेला नाही, येणारही नाही.
कधीच नाही. अहो जो माणूस नाही का शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन नाही का लो दुसऱ्या व्यापाऱ्यांचे सत्कार करतोय, शेतकऱ्याचे सत्कार करतोय आणि तुम्ही फक्त आले बी मार्केटला तर नाही का तुमचा माल काय भावाने जाईल किंवा काय भावाने जाऊ शकतो ही पडताळणी करायला या आणि मग जाग्यावरती द्या.
हो.
हे आवर्जून नाही का प्रत्येक युट्यूब चॅनलवरती जो माणूस सांगतोय तो माणूस नाही का म्हणजे ते किंवा नाही का त्या माणसाच्या फोन मधून असे कुठे फोन जातील का?
आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अमुक अमुक ठिकाणी आडगावला जाऊ नका आणि इकडं या आणि तिकडं असं लोक म्हणले अहो ते K D Choudhary ंकडेच जायचे, पण आज ह्या सगळ्या सिस्टीममधून मला हैराण केले.
हा
अहो फोन येतात, म्हणलं आमचा फोनशी कुठेही तीळ मात्र संबंध नाही, आम्ही कुठेही फोन केलेला नाही, करणार नाही. जे बोलतोय ते युट्यूब चॅनलवर बोलतोय. आणि मग ते शेतकरी म्हणला मला पार लुटलं गेलं.
बरोबर आहे.
माझे एक ब- जे तुमच्याकडे पाहून मी माल पाठवला, गाडीवाल्याने दुसरीकडेच घेऊन गेला,
अच्छा, गाडीवाल्याने दुसऱ्याच याला टाकला.
दुसरीकडेच टाकला. म्हणजे हे जे प्रकार चाललेत ना, तर मी तर म्हणतो गाडीवाले सगळे खराब नाही हे मी पहिल्यापासून सांगतो. पण जर कोण आपल्याला फसवत असेल, चुकीकडे नेत असेल, K D चौधरीचं नाव पाठवून ते दुसरीकडे वळवत असेल, तर आता जागं राहण्याची गरज आहे.
हा हा हा.
कारण आपण हा
नाही नाही, बरोबर आहे का आता, कारण नाही का ती परिस्थिती तशी तयार झालेली जागर राहण्याची.
हा झालेली आहे. तर या सगळ्या हम्म
कारण मी आज मी आज पण तुमचा एक व्हिडिओ बघितला, तो व्यापाऱ्या संघ नाही का तुमचं नाही का हे चाललं होतं, म्हणजे त्यांनी सुद्धा नाही का धास्ती घेतलेली, का नाही का आपण नाही का शेतकऱ्याला फसू शकत नाही आता.
हा ते नाही नाही, आता फसवायचे दिवस संपले.
फसवायचे दिवस संपले आणि शेतकरी पण एवढा जागृत झालाय आता का दररोज नाही का तुमचे व्हिडिओ अपलोड होत आहेत, दररोज तुमचे व्हिडिओ नाही का पडतायत. आज नाही का मार्केटला काय भाव माल खपलाय, काय नाही, आपला माल काय क्वालिटीचा आहे, काय भाव जाईल, आणि नाही जागेवरती परवडला तर शेवटी नाही का K D Choudhary आहेच ना.
हा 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 मला हा हा
हा, म्हणजे शेतकऱ्याला कळून चुकलंय, त्याच्यामुळे फसवायचे दिवस संपले आता. आणि हे पण जे कुणी नाही का करतय ना, हे हे सुद्धा नाही का लई दिवस नाही चालणार.
खरंय. हा हा ते तेच मी सगळ्यांना सांगतोय, तुम्हालाही सांग, आता ही कल्पना तुमच्या माध्यमात देतो की आपल्याला K D चौधरींना कधी फोन करायची गरज पडली नाही. वारंवार तुम्हाला संपर्क करून तुमच्या दारात आलो, फक्त तुमची एक अ, मनाची इच्छा वाढवण्यासाठी आलो की बाबा तुम्ही जागेवर दिलं.
बस. अहो तुमच्या आमच्या दारात आले म्हणजे आम्ही नाही का तुम्हाला दहा वेळा आमंत्रण दिलंय.
हा
मी तुम्हाला पाठीमागच्या वर्षी सांगितलं होतं का साहेब तुम्ही या, जाताना फक्त एकदा वाकडी वाट करा ना आतमध्ये या, तुम्हाला लोक स्वतःहून बोलावतायत.
हा अहो एवढा की आता तुमच्या गावात आलो, जवळजवळ शंभर एक तिथं पावसात लोक होती.
हा हा, होते होते माहिती मी मला नाही.
तुमचे वडील आले होते, तुमचे वडील आले होते आणि एवढं आवर्जून लोकांना आज मला एवढं हैराण केले, दोन दिवस झाले, शेठ आमच्याकडे तुम्ही दौरा करा, आमच्या बागेत आहे, आम्ही शंभर जण आहे, आम्ही पन्नास जण आहे, आम्ही दोनशे जण आहे.
हा हा हा.
मी म्हटलं येईल, मला फक्त सर्वे करतोय, मला दुकानाचं बी पाहिलं पाहिजे, पण नक्कीच मला जेवढं जाता येईल तेवढं जाणार आहे आणि शेतकऱ्यांना कुठेतरी जनजागृती करण्यासाठीच जाणार आहे. मला तुम्ही माझ्याकडे या म्हणण्यासाठी जाणार नाही.
अहो साहेब, मुळात असं आहे का आता तुमचं नावच एवढं मोठं झालंय का ज्या वेळेस नाही का आम्हाला पटतंय का हे जागेवरती नाही का आपल्याला लुबाडतायत किंवा आपला माल उद्या नाही का व्यापाऱ्यांची जरी एकजूट झाली तरी आम्हाला नाही का तुमचं फम आहे ना का जिथं आम्हाला नाही का चांगल्या पद्धतीने नाही का योग्य तो न्याय भेटायचा, तुमची नाही का एक जागा आमच्याकडे आहे शिल्लक ना.
हम्म. बरोबर आहे.
तेव्हा आता नाही का फसण्याची गरजच नाही काही. व्यापाऱ्यांनी जरी नाही का समजा आता नाही का आमच्या संगमनेरच्या प- परिसरामध्ये झाली हे सगळे बाहेरचे व्यापारी, शेवटी किती काही झालं त्यांच्यामध्ये नाही का ब- उठाबशा होतच असतील, काय भावापर्यंत माल घेतलेत, कुठं काय भाव चाललेत, कुठं काय नाही.
हा
उद्या त्यांची एक हे झालीच, एकजूट झालीच का एवढ्या याच्या पुढं काय आपल्याला जायचं नाही, इथपर्यंत घ्यायचं. पण आम्हाला नाही का योग्य तो न्याय द्यायसाठी नाही का तुम्ही बसलेले आहातच ना.
नक्की.
हा
आम्ही मी सांगतो, तुमचं गाळगाबाळ जरी माझ्याकडे आलं आणि तुम्हाला जाग्यावर जर योग्य रेट मिळाला ना, तर नक्की तुम्ही तपासा, काय अडचण नाही. आज एका शेतकऱ्यांनी कराडून दहा कॅरेट घेऊन आले होते पुण्याला, त्यांना ॲव्हरेज बदल्यासहित एकशे चौऱ्याण्णव रुपये पडलं.
हा.
आणि हो एकशे चौऱ्याण्णव.
अरे बापरे.
आणि जो शेलका माल आहे त्याचा ॲव्हरेज दोनशे सोळा रुपये शहाऐंशी रुपये प- शहाऐंशी पैसे पडलं. मला सांगा, आज दोनशे रुपयाचा रेट होईल, मी ज- जूनमध्येच बाकीत केलं होतं आणि आज दोनशे सोळाला मार्केटला येऊन ॲव्हरेज पडलं.
काय पाहिजे. सांगित सांगितलं होतं, सांगितलं होतं.
सांगितलं होतं.
आणि त्या शेतकऱ्याचा दोनशे एक्कावन्न मागणी झाली त्या बागेत. चला ठीक आहे, त्यात थोडंफार रिजेक्शन होत असेल, पण आज रिजेक्शन झालेल्या मालासहित एकशे चौऱ्याण्णव रुपये ॲव्हरेज पुण्याला मध्ये पडला आज.
हा हा. काहीच काहीच ऊन नाही, काहीच ऊन नाही. अहो जर नाही का आता मुळात असं झालंय का पावसा समजा ज्याच्या टिपका आहे किंवा नाही का ज्याच्या याच्यामध्ये नाही का तीस चाळीस टक्के नाही का प्रमाण टिपक्याचं याचं त्याचं, त्यांनी जागेवर देऊन काही उपयोग होत नाही. कारण नाही का रिजेक्शनच एवढं काढतायत ते, तर त्याची नाही का पडतळ नाही पडत साहेब, काहीच काहीच पडतळ पडत नाही.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. हो. नाही, हे सगळ्या सिच्युएशन आहेत. आता तुम्ही एवढे सहा महिने डोळ्यात तेल घालून रात्रीचं जागताय, दिवसा मेहनत करताय आणि आपल्या हातातोंडाशी आलेला घास आपल्याला असं वाटतं योग्य रेटमध्ये गेलाय, पण तो तपासणं गरजेचं आहे. पण तुम्ही चार मार्केट तपास,
तपासणं गरजेचं आहे, तपासणं गरजेचं आहे.
हा चार मार्केटचा अभ्यास घ्या.
आणि त्याला जोड म्हणून मी सांग मी लिहिलंय ना का आतापर्यंत नाही का शेतकऱ्याला फक्त पिकवता येत होतं पण विकता येत नव्हतं.
हा,
पण आता आहे ना डाळिंब उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये का तुमच्या युट्यूब चॅनलमुळं का आम्हाला विकताही येऊ लागले.
आता विकाय पण यायला लागले. <laughs>
आमच्या मालाचं नाही का काय भाव होईल किंवा नाही का आमचा माल काय भाव गेला पाहिजे हे आम्हाला आता समजायला लागले. आणि याला एकमेव कारणीभूत म्हणजे तुमचं युट्यूब चॅनल K D Choudhary, बाकी दुसरं काही नाही.
खरंय.
कारण नाही नाही कारण इथून पाठीमागचा असा प्रश्न होता का समजा ठीक आहे मार्केट नाही का वाढेल असेल, वरचं वरचं मार्केट वाढेल असेल, पण जागेवरती नाही का मग व्यापारी जर आला मागायला तर तो माल काय भाव दिला पाहिजे हे आम्हाला समजत नव्हतं ना, काहीच कळत नव्हतं.
आलंच पाहिजे ना. हा. हो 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 हो.
समजा तो नाही का समजा आज नाही का व्यापार समजा मार्केटमध्ये नाही का दीडशे रुपये रेट चालत असेल, दोनशे रुपये चालत असेल, तो जागेवर येणार एकशे दहा करणार, एकशे वीस करणार.
हो.
आणि पण आम्हाला नाही का मार्केटची काही नाही का हेच नव्हती ना, तर मार्केटमध्ये काय काहीच आयडिया नाही काय भाव खपतोय किंवा काय भाव खपत नाही.
हा. आयडियाच नव्हती.
पण आज नाही का एकमेव नाही का तुमच्या युट्यूब चॅनलची कमाल का नाही का आम्हाला समजायला लागले का आमचा माल काय भाव गेला पाहिजे किंवा आमचा माल काय भाव दिला पाहिजे.
हा हा हा.
आणि याला एकमेव कारणीभूत म्हणजे नाही का तुम्ही सर.
बरोबर आहे.
आणि हे जे काही पैसे होत आहेत किंवा नाही का लोक आता मला सांगा ऐंशी रुपयाचे एकशे वीस रुपये म्हणजे चाळीस रुपये वाढले त्या शेतकऱ्याचे नाही का किलो मागे चाळीस रुपये वाढले म्हणजे आज त्याचा नाही का दहा वीस तीस टन काय जो माल गेला असेल त्याच्या पाठीमागे किती पैसे वाढले असतील.
अहो, एवढा फायदा झाल्याच्या नंतर शेतकरी आता एक आशावादी झालाय की दुसरी पिकं काय कुठली ह्याच पिकात होणार आहे, पण तिथंच लुबाडणूक होत होती, फसवणूक होत होती आणि आता कुठेतरी न्याय मिळायला लागलेला, लोकांना लोकांना उत्साह वाढायला लागलेला आहे.
हा
उलट अजून मी तर म्हणतो डाळिंबाची किती शेती लाव होऊ द्या, पण त्याला मार्केट आपण अनेक तयार करू.
हा
आता देशात माल विकतोय, परदेशात जाणारी व्हरायटी आलेली आहे आता बाजारामध्ये आणि परदेशात जाणाऱ्या व्हरायटी जर Sharad King सारखा तुम्ही शंभर देशात तिथून इंडियात महाराष्ट्रातून माल पाठवू शकताय, अशी व्हरायटी.
अच्छा. हा साहेब आपलं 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 बोलणं पण झालं होतं गेल्या वर्षी का फक्त देशांतर्गतच नाही का पुढील काळामध्ये नाही का तुमच्या मार्फत नाही का एक्सपोर्ट सुद्धा कसं करता येईल किंवा आपल्याला नाही का त्या बाबतीत नाही का काय ध्येय धोरणं नाही का राबवायचे जर ठरले तर काय करता येईल, हे तुमच्या मार्फत नाही का झालं तर खूप चांगलं होईल.
माझं तेच धोरण आहे की उद्या पर हा. करणार आहे मी.
कारण कारण नाही का एक्सपोर्ट म्हणजे आपल्याकडे भरपूर एक्सपोर्ट क्वालिटीचे माल आहे पण पाहिजे ते नाही का त्यांना हे भेटत नाही.
हम्म. हो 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 हो.
म्हणजे त्यांची तिथं नाही का म्हणजे उच्च प्रतीचे माल आहे त्याला नाही का उच्च प्रतीचे बाजार अजून भेटत नाही आपल्याकडं.
नाही भेटत, नाही भेटत.
पण आता ते पण जर नाही का तुमच्या मार्फत जर त्याची पण जर काही सोय झाली तर निश्चित स्वरूपात नाही का आमच्या शेतकरी कसा म्हणजे कष्टकरी शेतकऱ्याला नाही का त्याचा निश्चित फायदा होईल.
हं. नक्की, नक्की ते करणार. आणि माझा तोच अ, आता पुढचा प्रयोग राहील की बाजारपेठेत तर आपण विकतोय, पण आपली एक टीम अशी तयार झाली पाहिजे की त्यांनी जागेवरून सुद्धा खरेदी करून तो परदेशापर्यंत माल पाठवण्यासाठी यंत्रणा तयार करणार.
हा. बस बरोबर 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 बरोबर.
हो.
म्हणजे त्याच्यामुळे नाही का म्हणजे कष्टकरी शेतकऱ्याला नाही का म्हणजे निश्चित स्वरूपामध्ये नाही का चांगल्या पद्धतीचा न्याय नाही का तुमच्याकडेच भेटू शकतो, अशी नाही का आता नाही का भावना आमच्यामध्ये तयार झालेली.
नक्कीच, नक्कीच.
हा. कारण नाही का म्हणजे तुम्ही एवढे नाही का आता हे जे या हे जे आता तुम्ही एक व्हिडिओ जो टाकलाय ना याला कारणीभूत तुम्हीच का जाग्यावरती नाही का कमी रेटमध्ये माल सुद्धा आता भेटत नाही.
बरोबर. नाही ना, आता भेटणार नाहीत. आता लोक आहेत ना आठ दहा दिवस आता आरामशीर थांबतील बघ मस्त, जोपर्यंत त्याला गडबड करायची गरज नाही आणि तोपर्यंत श्रावण महिना तिकडे उत्तर भारतात चालू नाही, एवढा करंट येणार आहे, जबरदस्त करंट आहे.
हा. हा आता तर आंब्याचं तिकडलं सीझन पण संपत आलंय ना त्यांचं.
आंब्याचा सीझन एक दहा पंधरा तारखेला संपतो, कमी होतो.
हा हा.
आणि श्रावण आपल्या अगोदर वीस दिवस तिथं, वीस दिवस का पंधरा दिवस श्रावण उत्तर भारतात चालू होतो, उपवासाचे महिने चालू होतात.
हा हा हा.
त्याचाही बेनिफिट आपल्याला मिळणार आहे.
बरोबर, चांगल्या पद्धतीचा मग करंट. आणि मला वाटतं मे मध्ये तुम्ही मे एंडिंगला तुम्ही नाही का म्हणजे तोपर्यंत तर हे पावसाचं याचं त्याचं काहीच नव्हतं, पण त्यावेळेसच तुम्ही भाकीत केलेलं होतं का गेल्या वर्षापेक्षाही चांगले बाजार या वर्षी भेटतील.
पंचवीस मे ला माझं ही आहे, पंचवीस मे ला पाऊस चालू असताना त्यावेळेस एकतीस तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला होता, पण अठ्ठावीस ला उघडला. म्हणलं गडबडून जाऊ नका, कोणी जर आता अशा वेळेस मंदिर सौदे करत असेल तर पाऊस उघडून जाऊ द्या.
हा.
बकरी तीन तारखेला आहे आणि ती बकरीद झाली की करंट पहा, आणि त्या दिवसापासून करंट चालू झाला.
हा.
अगदी सगळ्यांना दिलासा दिला होता आपण.
नाही, दिलासा म्हणजे एकमेव म्हणजे तुमचाच दिलासा आहे आम्हाला का काय करायला पाहिजे आणि काय नाही, थांबलं पाहिजे का कुठं गेलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि हे सगळं नाही का त्या तुमच्या नाही का युट्यूब मार्फत नाही का आता लोकांना समजतंय, सगळ्यांना समजतंय, त्याच्यामुळे नाही का निश्चित स्वरूपात त्याचा नाही का खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाही का शेतकऱ्यांना फायदा होतोय.
हम्म हम्म.
मी तुम्हाला फोन करणार होतो तो मेसेज लिहिण्याच्या ऐवजी, पण म्हणलं आता तुमचे दौरे जेवढे राहत आहे, तुमची धावपळ जेवढी राहते, म्हणलं आता कसा तुम्हाला फोन करावा.
नाही, तुमचा मेसेज मेसेज पाहिला, म्हणलं आता त्याला फोन करूया तुम्हाला, बरेच दिवस झाला आपला फोन नाही झाला.
पण आमचा we हा. खूप खूप बरं वाटलं साहेब, खूप बरं वाटलं.
<laughs>
कारण नाही का एवढ्या धावपळीमध्ये पण नाही का तुम्ही नाही का आवर्जून नाही का शेतकऱ्यांना फोन करतायत किंवा नाही का याच्यामध्ये म्हणजे आमच्यासारख्या लोकांना पण वेटिंग मध्ये नाही का फोन असल्यानंतर तुम्ही प्रत्येकाला तुमचा फोन जातोय.
हो, आता फोन चालू आहे की वेटिंग चालू आहे मला आता. <laughs>
हा ना. नाही साहेब, तुमच्याच नाही का म्हणजे खरंच तुमचं मनापासून धन्यवाद, मनापासून तुमचा आभार. कारण नाही का हे जे काही सिच्युएशन ही मार्केटमध्ये आज जी तयार झाली त्याला फक्त कारणीभूत K D Choudhary.
हा, नक्कीच तुमचं पाठबळ आम्हाला आहे आशीर्वाद.
बस एवढं एकच आहे साहेब, आमचं पाठबळ तुम्हाला आहे, तुमचे आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या आणि अशीच नाही का तुमची साथ नाही का आम्हाला लाभू द्या.
<chuckles> नक्कीच बळीराजाला साथ आपली भेटणारच आहे. बळीराजाचं प्रेम आमच्यावर असंच वाढत जाणार आहे. कारण आपल्याला अ, शेतकरी कुटुंबातनं आल्यामुळं आपल्याला बळीराजाची काय व्यथा आहे माहिती आहे. त्यामुळं आपल्याला त्याची आस्था आहे, की आपल्याला ह्याच्यासाठी काहीतरी करायचं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हं. चालतंय तुम्ही जेवता-जेवता मला फोनवर बोलला आणि खरं तर आठ
अहो तुमचाच विषय चालला होता, आता तुम्हाला मी बोलतोय ना, तुमचाच विषय चालला होता म्हणजे आमचा.
म्हणजे मला आता मला सांगा ना, माझा मुंबईत बसून तुम्ही घरात बसून माझा अ, आठवण काढताय आणि त्याच वेळेस माझा फोन होतोय. अशा प्रत्येकाच्या घरात संध्याकाळी जेवताना आठवण काढत असेल, की आपल्या अन्नामध्ये अन्न अन्न आपण खातोय त्याच्याला चांगला चांगले दिवस अन्न खाण्याचे किंवा आपण अ, सुखी होण्याचे जर दिवस येत असतील, तर आपल्याला कुठेतरी K D Choudharyची साथ साथ ते साथ मिळते आहे YouTube चॅनलची.
<laughs> अहो सांडपणा केवळ कोण, हा केवळ तुमच्यामुळं.
असं जरी कुणी म्हणलं ना, तरी मला खूप आनंद होतोय.
बरोबर.
काही अडचण नाही.
अहो साहेब काय आता तुमच्या फक्त साथ तुमची राहू द्या, काही कमी पडणार नाही शेतकऱ्यांना, डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना काही कमी पडणार नाही.
परमेश्वराची साथ तुम्हावरती या भगवंताची साथ तुमच्यावरती आणि आमच्यावरती ही दोघांच्यावरती राहिली. कारण बळीराजा सुदृढ राहिला पाहिजे आणि विकणाऱ्याला सुद्धा त्याला बळ चांगलं आलं
आलं पाहिजे, बरोबर आहे, बरोबर आहे. दोघं राहिले पाहिजे, दोघं जगली पाहिजे.
दोघं राहिले. हो, हो, हो.
हम्म. आता उद्या कुठं नियोजन आहे, उद्या कुठं आहे दौरा?
मी पुण्याकडेच आहे आता. मग अजून काही निश्चित नाही. पण तुम्ही या एकदा पुण्याकडे या, नाहीतर Nashik मार्केट.
नाही यायचंय मला तुमच्या मार्केटला, तुमचा सत्कार करण्यासाठीच यायचंय. माझी बरेच दिवसाची नाही का ती हे राहिलेली आहे.
<chuckles>
पण होतं काय का तुमचे दौरे जेवढे राहतात साहेब, का तुम्ही नाही का कधी सापडतीच नाही जागेवरती.
<laughs>
हा तुम्ही दर दिवस नाही का एक जिल्हा नाही का पालथा घालतात. मला वाटतं दिवसातून नाही का दोन तीन जिल्हे तुम्ही हाता पायाखाली घालत असाल. हा
नाही आता काय जेवढं पळता येईल तेवढं पळायचं.
नाही, शेवटी तब्येतीकडे पण लक्ष द्या, कारण नाही का तुमची खूप गरज आहे आम्हाला.
हो, नक्की, नक्की, नक्की. तुमची एवढी बा म्हणजे दुवाची ब ती अ, म काय म्हणतो शिदोरी, प्रत्येकाच्या दुवाची शिदोरी माझ्याकडे खूप मोठी होत चाललेली आहे.
हा हा
त्यामुळे दुवा त्यामुळे दुवा मिळत राहिला मला काही नाही, चांगलं बळ मिळत राहणार.
खूप मोठी, खूप मोठी होत चालली. बस बस बस, निश्चित आल्यानंतर तुमची नाही का निश्चित भेट घेणार आहे साहेब. आणि तुमचा अमूल्य वेळ तुम्ही नाही का स्वतः फोन करून आम्हाला दिला, त्याबद्दल नाही का तुमचे आभार.
हो, चा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. <chuckles> चालेल, चालेल. करा जेवण.
हो हो, जेवतोय साहेब, जेवतो. भेटू आपण आल्यानंतर, निश्चित भेटू.
ओके, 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 ओके. धन्यवाद, धन्यवाद.